नमस्कार, आज आपण रेसिपी पाहणार आहोत मोकळा झुणका. यासाठी लागणारे साहित्य: पाव किलो हरभरा डाळ, ती रात्री भिजत घातली घातली होती. मग कोथिंबीर, आलं, चार मिरची चार मिरच्या, लसूण दहा पाकळ्या आणि जिरे एक दोन चमचे, कांदा तीन मध्यम आकाराचे बारीक चिरून घ्यायचे. आणि फोडणीसाठी लागणारे साहित्य मोहरी, को कडीपत्ता, हळद आणि कोथिंबीर. हे जे साहित्य आहे मिरची, लसूण पाकळ्या, अल्ले, थोडीशी कोथिंबीर आणि जिरे, हे या डाळीमध्ये घालून ते आता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आपण डाळ ते मिश्रण वाटून घेतलं आहे, त्याच्यात आता कोथिंबीर घातली आहे, थोडीशी हळद घालायची आहे व मीठ चवीनुसार घाला अशा पद्धतीने. आणि हे मिश्रण आता आपण मिक्स करून उकडायला ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण आता फोडणीची तयारी करून घेऊ. पातेलं घेऊन त्याच्यात पाणी ठेवलं आहे, त्याच्यावर चाळण ठेवली आहे आणि त्याच्यात ते मिश्रण ठेवलं आहे त्या प्लेटमध्ये आणि त्याच्यावर हे ताट झाकायचं आहे आणि ते उकडून घ्यायचं आहे. आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. कढई घेतली आहे, त्याच्यात एक चार पळी तेल घालायचं आहे. तेल जरा जास्तच घालायचं या रेसिपीसाठी, नाहीतर खूप कोरडा असा होतो. झाले की त्याच्यात आता कडीपत्ता घालायचा आहे, मोहरी दीड चम्मच व कांदा घालायचा आहे. छान ब्राऊन रंगावर कांदा भाजून घ्यायचा आहे. थोडीशी झुणका आपण उकडून फोडून घेतला आहे. इथे कांदा असा ब्राऊन रंगावर भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडी चटणी घालायची आहे. चटणी अशी थोडीच घालायची आहे, कारण आपण मिरच्या आधी घातलेल्या आहे त्याच्यामध्ये.
अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे. असं परतून घेऊन मंद आचेवर त्याला पाच दहा मिनिटं तरी ठेवायचं आहे. अशा प्रकारे आता आपला मोकळा झुणका तयार झाला आहे. हा मोकळा झुणका आपण महत्वाची गोष्ट म्हणजे आपण प्रवासासाठी जाताना भाजी म्हणून पण हा घेऊन जाऊ शकतो, कारण हा खूप खूप वेळ टिकतो, लगेच खराब होत नाही. त्यासाठी हा प्रवासात नेण्यासाठी अतिशय उत्तम पदार्थ आहे. नक्कीच तुम्ही घरी ट्राय करा व रेसिपी कशी झाली हे आम्हाला नक्की कळवा. आमची रेसिपी आवडली असल्यास आमच्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Thank you.